102 रुग्णवाहिका चालकाच्या कर्तव्य तत्परतेचा व्हिडिओ viral. आसिफ सौदागरच्या कामगिरीमुळे वाचले गरोदर महिलेचे प्राण. हिवरखेड प्राथमिक आरोग्य केंद्र अंतर्गत येणाऱ्या सातपुड्याच्या पायथ्याशी असलेल्या नई तलई या अतिदुर्गम आदिवासी गावात आदिवासी गर्भवती महिला सौ लता कवलसिंग कासदेकर हिला तीव्र प्रसूती वेदना सुरू झाल्या. रुग्णवाहिकेसाठी 102 वर फोन केल्यावर चालक आसिफ सौदागर हे रुग्णवाहिका घेऊन तत्काळ आदिवासी महिलेच्या घरी पोहोचले. एवढ्यातच वादळाने आक्रमक स्वरूप धारण केले व सर्वत्र आपले थैमान मांडणे सुरू केले आहे. प्रचंड मेघगर्जना, विजांचा कडकडाट, सोसाट्याचा वारा आणि तुफानी वादळ सुरू झाले. अनेक झाडे रस्त्यावर उन्मळून पडली. अशा परिस्थितीत प्रसववेदनेने विव्हळत असलेल्या गरोदर महिलेला हिंमत करून 102 चालक आसिफ सौदागर यांनी रुग्णालयातच पोहोचविण्याचा विडा उचलला. त्यात त्यांना आशा सेविका नंदा ठाकरे यांचीही साथ मिळाली. गरोदर महिला, तिच्या सोबती महिला, आशा सेविका या सर्व महिलांना घेऊन आसिफ सौदागर यांनी पुढचा प्रवास हिमतीने सुरू केला. परंतु निसर्ग त्यांना पुढे जाण्याची अनुमती देत नव्हता. ठिकठिकाणी अनेक झाडे रस्त्यावर आडवी पडली होती. त्यातल्या त्यात अतिदुर्गम आणि खस्ताहाल रस्ता असल्याने आधीच अपघाताची शक्यता वाढली होती. परंतु तरीही चालक आसिफ सौदागर यांनी कर्तव्य तत्परता दाखवत जागोजागी उतरून झाडांच्या फांद्या तोडून पूर्ण ताकदीने झाडांना ओढून रस्त्यातून रुग्णवाहिका जाण्याइतपत मार्ग ठिकठिकाणी मोकळा केला आहे आणि हिवरखेड प्राथमिक आरोग्य केंद्र गाठले. वैद्यकीय अधिकारी डॉक्टर मिलिंद गवई यांनी गरोदर महिलेला तपासून akola नेण्याचा सल्लाही दिला. तत्काळ 108 रुग्णवाहिकेने महिलेला akola येथे नेण्यात आले. तिथे महिलेची सुरक्षित प्रसूती होऊन तिला कन्यारत्न प्राप्त झाले. बाळ आणि आई दोघांचीही प्रकृती उत्तम असल्याची माहिती मिळाली आहे. नेहमी आरोग्य विभागाच्या ढेपाळलेल्या कारभाराच्या आणि त्यामुळे अनेक रुग्ण दगावलेल्या बातम्या कानावर येत असतात. परंतु अशा नकारात्मक परिस्थितीत आरोग्य विभागाची अशी सकारात्मक कामगिरीची बातमी मनाला समाधान देणारी ठरत आहे. आसिफ सौदागर यांनी जशी कर्तव्य तत्परता दाखविली ती खरंच कौतुकास्पद असून इतर विभागातील अधिकारी कर्मचारी यांनीही आपल्या कार्याप्रती तत्पर असावे. काळोखा रात्रीत आसिफ सौदागर आपले कर्तव्य पार पाडत असताना आणि तुफानी वादळ आणि अवकाळी पावसात महिलेला सुखरूप रुग्णालयात पोहोचविण्यासाठी कोणताही दिखावा न करता रस्त्यावरील झाडांच्या फांद्या बाजूला करीत स्वतः रस्ता मोकळा करत असताना गाडीतील एका महिलेने गुपचूप त्यांचा व्हिडिओ काढून घेतला आणि आता तो व्हिडिओ सोशल मीडियावर सर्वत्र viral होत असून आदिवासी ग्रामस्थांसह अनेक नागरिक हिवरखेड वारकरी रुग्णवाहिका 102 याचे चालक आसिफ सौदागर, आशा सेविका नंदा ठाकरे आणि संपूर्ण आरोग्य विभागाचे कौतुक होत आहे.
आता आगीची भीती कशाला? अथर्व एंटरप्राइजेस घेऊन आला आहे आगीपासून बचाव करण्याकरिता अग्निरोधक चेंडू अगदी मोजक्या दरात. कुठे शॉर्ट सर्किटमुळे तर कुठे याच्या स्फोटमुळे तसेच अग्निशील द्रव्यामुळे आग लागण्याच्या घटना मोठ्या प्रमाणात घडत असतात. हा अग्निरोधक चेंडू आपण आपल्या किचनमध्ये तसेच आपल्या खासगी ऑफिसमध्ये, पेट्रोल पंपावर, शासकीय निमशासकीय कार्यालयामध्ये, कपड्याच्या दुकानांमध्ये, मॉलमध्ये तसेच आपल्या चारचाकी वाहनांमध्ये ठेवू शकता किंवा लटकू शकता. अग्निरोधक चेंडू आगीने टच करतात. हा बोल अगदी 3 ते 5 सेकंदात फुटून 10 बाय 10च्या रूमची आग विझवतो. आगीपासून होणाऱ्या घटनेपासून बचाव करतो. घटना लगेच टाळतो. akola जिल्ह्यात akola शहराकरिता अग्निरोधक करिता मार्केटिंग तसेच कमिशन बेसवर मुले मुली नेमणे आहेत. अधिक माहितीकरिता संपर्क अथर्व एंटरप्राइजेस, श्री साई गजानन लॉन, बाळापूर नाका येथे संपर्क साधावा. मोबाईल नंबर 9422162696 आणि 8830046722. जिल्ह्यातील सत्यलढाच्या महत्त्वपूर्ण घडामोडी पाहण्यासाठी आपले सत्यलढा YouTube news channel subscribe करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि रहा सदैव अपडेट. जाहिराती व बातम्यांकरिता संपर्क संपादक सतीश देशमुख, 9970321817.